पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची निवडणूक बहुरंगी होण्याची दाट शक्यता आहे. हा मतदारसंघ काँग्रेस आणि शरद पवारांचा गड मानला जातो, पण मागील पोटनिवडणुकीत भाजपनं काँग्रेस आणि पवारांचा हा गड भेदला. भाजपचे samadhan awtade आमदार झाले. त्यांना प्रशांत परिचारकांच्या रूपानं भक्कम साथ लाभली. आता परिस्थिती बदलली आहे. मंडळी, आपण सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ महायुतीत भाजपला सुटणार हे फिक्स आहे, पण भाजपकडून इच्छुकांची संख्या वाढली आहे. समाधान आवताडेंसोबत प्रशांत परिचारक देखील इच्छुक आहेत, पण भाजप विद्यमान आमदार आवताडेंचे तिकीट कापून परिचारकांना तिकीट देईल याची शक्यता फारच कमी आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीत ही जागा मिळवण्यासाठी काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत मोठी रस्सीखेच सुरू आहे. कोणत्या पक्षाला तिकीट जाऊ द्या, पण उमेदवारी आपल्या नावाचीच असली पाहिजे या दृष्टीने भगीरथ भालके कामाला लागले आहेत. त्यांनी काँग्रेसच्या वरिष्ठांच्या भेटी तसंच शरद पवारांची 2 वेळा भेट घेतली आहे. परिचारकांनी देखील पवारांची भेट घेतली आहे. तिकीट मिळालं नाही तर परिचारक अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरतील असं त्यांचे समर्थक सांगतात. मनसेकडून दिलीप धोत्रे मैदानात असतील. यामुळे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात बहुरंगी लढत पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. असे झाल्यास याचा मोठा फायदा भगीरथ भालकेंना होईल असं जाणकारांचं म्हणणं आहे. भाजपच्या मताचं विभाजन परिचारकांच्या रूपाने झाल्यास भालके निवडून येतील असंही जाणकार म्हणतात. मतांचं विभाजन रोखणं हे भाजपसमोरील मोठं आव्हान आहे. फडणवीस ही बाब कशी हाताळणार, परिचारकांची नाराजी कशी दूर करणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.